Jansanvad Samachar न्यूजमध्ये मी महेश बनाटे आपलं स्वागत करत आहे. तर आज रविवार आहे, आपण वैशाली बौद्ध विहार या ठिकाणी आलेलो आहे. तर बुद्ध धर्म वारसवास पुनीत यांचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत, आपलं नाव काय?
केशव कांबळे, सचिव, वैशाली सार्वजनिक बुद्ध विहार.
काय कार्यक्रम आहे आज बौद्ध विहारामध्ये? आज काय कार्यक्रम?
सध्या बौद्ध धम्मातील वर्षावास कालावधी चालू आहे आणि म्हणून बुद्ध धम्म वर्षावास पुनीत पर्वाच्या निमित्तानं आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत तथागत भगवान बुद्धाचा माणुसकीचा, मानवतेचा, माणसाला सुसंस्कारित करणारा बुद्ध विचार विहारातून शिकवला जातो आणि म्हणून दर रविवारी बुद्धवंदना, प्रवचन आणि प्रत्येक दुसऱ्या व चौथ्या रविवारी उपासक उपासिकांचं संस्कार शिबिर पूजनीय भिक्खू महावीरो यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. अनेक लोक सहभागी होत आहेत आणि बुद्धाचा जो विचार आहे करुणेचा, मैत्रीचा, शांतीचा, तो लोकात रुजावा. राग, लोभ, द्वेष आणि मत्सर या विकारापासून लोकांनी बाजूला व्हावं आणि खऱ्या अर्थानं माणुसकीचं सौख्यपूर्ण जीवन आणि शांततापूर्ण जीवन माणसानं जगावं यासाठी बुद्धविहारातून अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं.
पहिला तर आपण ह्या काय नाही,
माझं नाव पूर्ण नाव लताबाई महादेव चिकटे.
काय करता आपण?
सर्वांना मी जय भीम. सर्वांना माझा जय भीम. नमो बुद्धाय. आता सध्या वर्षावास चालू आहे. आषाढी पौर्णिमा ती अश्विनी पौर्णिमेपर्यंत असतात. आपल्या इथं महाथेरो भंतीजी येत आहेत. आम्हाला प्रवचन, धम्मवंदना, धम्माचा मार्ग, बौद्ध मार्ग.
यातून तुम्हाला काय शिकायला मिळतं?
याच्यातून बुद्ध धम्मामधून आपला बुद्धाचा धम्म जे आहे ते भंतीजी आपल्याला समजून सांगतात.
हां,
आणि बुद्धा धम्माशिवाय दुसरा मार्ग दु कुठलाही नाही. आणि बुद्धाचा जो धम्म आहे तोच आपल्याला जीवनाचं सार्थक करणारा धम्म आहे.
आपलं पूर्ण नाव काय म्हणलं ताई?
लताबाई महादेव चिकटे.
तुमचं नाव काय ताई?
माझं नाव सज्जला सुधाकर गायकवाड. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. दर रविवारी भंते जे आम्हाला मार्गदर्शन धम्मदेसना देतात की आपण जीवन जगतोय, पण जीवन कशा पद्धतीने धम्माच्या मार्गाने आपण कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे, यासाठी इथं सगळे बांधव आम्ही ब जमले आहोत. उपासक सगळे उपासक इथं दर दर रविवारी येऊन तुम्ही कशा पद्धतीने आपल्या धम्माचा आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने त्याचं आचरण करता, त्याच्यासाठी धम्मदेसना आहे.
वारसावास म्हणजे ही पुनीत कार्यक्रम, ह्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे? त्यात काय तुम्हाला माहिती मिळते आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती होतं?
प्रत्येक वर्षावासाला उपवासात आपलं धरलं जातं, अष्ट आर्य मौन पाळलं जातं, अष्टांगिक मार्गाचा अवलंब केला जातो आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या जीवनामध्ये त्याचा अंतर्भाव केला.
तुम्ही किती दिवसापासून विहारामध्ये येता?
मी आता मला जसं माहीत झाले तेव्हापासून हा माझा दुसरा दर रविवार आहे येण्याचा आणि इथं पुढं मी येतच राहील.
तरी भरपूर तुम्हाला ह्याच्यामधली माहिती झालेली आहे.
हां.
चालतं, मी याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. महेश बानाटे.